हॅलो मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या पाचव्या हप्त्याची आता सर्व शेतकरी वाट पाहत असताना एक दिलासादायक माहिती आली आहे. आता तेच म्हणजे शासन निर्णय आला आहे. 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता वितरित होणार आहे. म्हणजेच जवळपास 2000 रुपये येणार आहेत. मग आता यातच आता ह्या योजनेच्या सोबत नमो शेतकरी योजनेचे 2000 येतील का असे सर्व शेतकऱ्यांना वाटत आहे. मग यावरच 30 सप्टेंबर रोजी एक शासन निर्णय झाला आहे. शासनाकडून जवळपास 2254 कोटी 96 लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मग आता पैसे जर यायचे असतील अकाउंटला तर जो निधी आहे तो वितरित करण्याची मंजुरी देणं आवश्यक आहे. तर ते आता मंजुरी देण्यास मंजुरी दिलेली आहे शासनाने. मग आता तुम्हाला एक GR दाखवतो, शासन निर्णय हा इथे पाहू शकता, हा आहे GR. मग आता या कोणत्याही कार्यक्रमाच्या मध्ये पैसे वितरित केले जाऊ शकतात एक मोठा कार्यक्रम ठेवून. त्यामध्येच आता एक मोठा कार्यक्रम म्हणजे कोणता आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये पोहरादेवी येथे PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यातच आता नमो शेतकरीचा पण येणार का असं एक आपण एक तर्क अनुमान एक धरू शकतो का तेव्हा दोन्ही हप्ते एकदाच येऊ शकतील. मग आता त्यामध्ये कृषी विभाग तर त्यांच्या माध्यमातून एक अपडेट देईलच आणि त्यानुसार आपल्याला कळून जाईल. मग आपण आशा करतो की दोन्ही हप्ते लवकरच येतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, नवीन असेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.